Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीमार्फत माझी शाळा-सुंदर शाळा अभियानांतर्गत आज शहरस्तरीय कार्यशाळा झाली. या स्पर्धेसाठी महापालिकेच्या शाळा सज्ज झाल्या असून शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी प्रयत्नशील राहावं असं आवाहन प्रशासन अधिकारी शंकर यादव यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून राज्यात माझी शाळा-सुंदर शाळा हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अनुषंगानं Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला शहरातील महापालिकेच्या शाळांमधील सर्व मुख्याध्यापक आणि केंद्र समन्वयक उपस्थित होते. प्रशासनाधिकारी शंकर यादव यांनी अभियानाची माहिती दिली. शाळांमध्ये निकोप स्पर्धा होऊन शाळांची प्रगती होईल, शिवाय विद्यार्थी विकास आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण वाढीस लागेल असं यादव यांनी नमूद केलं. एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत हे अभियान राबवलं जाईल. या स्पर्धेसाठी सर्व शाळांच्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी प्रयत्न करावेत असं आवाहन यादव यांनी केलंय. या कार्यशाळेत सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, नचिकेत सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी बाळासाहेब कांबळे, विजय माळी, जगदीश ठोंबरे, शांताराम सुतार यांच्यासह शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते.